Dharashiv मध्ये धावती बस अचानक पेटल्याची घटना घडली आहे. तुळजापूर नळदुर्ग रोडवर चालत्या बसनं पेट घेतला. आगीमध्ये बस संपूर्णतः जळून खाक झाली आहे. चाळीस प्रवाशांना बसमधून उतरवल्यानं जीवितहानी टळली आहे. शॉर्ट सर्किटमुळे बसमध्ये आग लागल्याची चालकानं माहिती दिली आहे. तुळजापूर नळदुर्ग रोडवर चालत्या बसनं पेट घेतल्याची ही दृश्य आहे. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाली नाही अशी माहिती समोर येते आहे. याबाबत अधिकची माहिती घेऊयात. प्रतिनिधी रहीम शेख आपल्याशी जोडले गेलेले आहेत.
अ, ही गाडी पिटते बघ, ही बी पिटते बघ.
रहीम, सध्या काय स्थिती आहे, आता त्या मार्गावरती काय परिस्थिती?
माधवी, आज दुपारी तुळजापूर निलेगाव बस ही एम एच वीस बी एम बेचाळीस छत्तीस ही निलेगावकडे जात असताना नळदुर्ग रोडवरील तीर्थ बुद्रुक येथे ही बस आली असताना अचानक ड्रायव्हरच्या कॅबिनमध्ये धूर निघाला. नंतर त्या धुराचं रूपांतर ज्वालामध्ये झालं आणि तात्काळ ड्रायव्हर आणि कंडक्टरनी बसमधले जे चाळीस प्रवासी होते त्यांना सुरक्षित उतरवलं. त्यामुळे ते प्रवासी म्हणजे त्यांना कुठलाही इजा झाली नाही किंवा त्यांना कुठलाही काही धोका झालेला नाही. हे चाळीस प्रवासी त्यांनी सुरक्षित उतरवल्यामुळे कुठलीही दुर्घटना झाली नाही, मोठी दुर्घटना टळलेली आहे. या बसमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळेच ही आग लागल्याचं ड्रायव्हरनं म्हटलं आहे. या दरम्यान दोन्ही बाजूने म्हणजे तुळजापूर नळदुर्गकडे जाणारी येणारी वाहनं हे दुतर्फा रांगाच रांगा लागल्या होत्या, ट्रॅफिक जाम झालं होतं. ही घटना दुपारी तीर्थ बुद्रुक येथे घडली आहे. माधवी.
रहीम, धन्यवाद दिलेल्या या सर्व माहितीसाठी. तर दुपारच्या दरम्यान ही सगळी आग लागल्याची दृश्य आहे.
अ, ही गाडी पिटते बघ, ही बी पिटते बघ.
सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही. मात्र अचानक या बसनं पेट घेतला. आगीमध्ये ही बस संपूर्णतः जळून खाक झालेली आहे. चालकानं प्रसंगावधान दाखवल्यामुळे सर्व प्रवाशांचे जीव वाचलेला आहे. तातडीनं त्यांना या बसमधून बाहेर काढलं गेलं. मात्र बसचं या आगीमध्ये पूर्णतः नुकसान झाले. बस संपूर्णतः या आगीमध्ये जळून खाक झाली आहे. मात्र कुठलीही जीवितहानी झाली नाही.
अ, ही गाडी पिटते बघ, ही बी पिटते बघ.
Dharashiv मधली ही सगळी दृश्य आहे. तुळजापूर नळदुर्ग या रोडवरती ही घटना घडली आहे.